ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील सफाई कर्मचारी साखळी उपोषणाच्या अठराव्या दिवशी किमान वेतन अधिनियमानुसार वेतन मिळण्यात यशस्वी झाले आहे त्यामुळे अठ्ठावीस दिवस सुरू असलेले साखळी उपोषण आंदोलन श्रमिक जनता संघाने स्थगित केलं आहे नऊ सप्टेंबर रोजी किमान वेतन अधिनियमानुसार कामगारांच्या बँक खात्यात वेतन जमा झाल्यानंतरच कामगारांच्या सहमतीने श्रमिक जनता संघाचे सरचिटणीस जगदीश केराले या उपाध्यक्ष डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांनी तेरा ऑगस्ट पासून सुरू असलेले साखळी उपोषण आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला युनियन चे अध्यक्ष मेधा पाटकर यांनी लढाऊ कामगारांचे अभिनंदन केले ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळे आणि प्रशासकीय अधिकारी डॉक्टर यांनी उपोषणकर्त्यांना फळाचा रस वाजून उपोषण सोडवले यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळे यांनी सांगितलं की किमान वेतन अधिनियमानुसार वेतन अदा केला आहे आणि किमान वेतनाच्या फरकाच्या रकमेचा प्रस्ताव वरिष्ठांकडे मंजुरीसाठी पाठवला आहे तेही लवकरच मिळेल त्यामुळे आता आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती करत रुग्णालय प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्याने पाच वर्षाच्या किमान वेतनाच्या फरकाची थकीत रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचे युनियनचे सरचिटणीस जगदीश खेराली यांनी सांगितले